प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सुभाष पाटील यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान. जीवन विद्या मिशन मुंबई यांच्या वतीने सामाजिक कार्यामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सांगलीतील प्रसिद्ध स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर सुभाष पाटील यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कर्जत येथील जीवन विद्या मिशनच्या ज्ञानपीठामध्ये सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या वाढदिवसानिमित्त चालू असलेल्या आनंद मेळावा या कार्यक्रमामध्ये जीवनविद्या मिशनचे आजीव विश्वस्त श्री प्रल्हाद दादा वामनराव पै यांच्या हस्ते तसेच जीवन विद्या मिशनच्या सर्व विश्वस्तांच्या उपस्थितीमध्ये सदरचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले जीवन विद्या मिशनचे नामधारक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमामध्ये मुंबई येथील वाशी शाखेच्या शकुंतला भाऊसाहेब ढोले यांनाही जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी प्रल्हाद दादा पै यांनी डॉक्टर सुभाष पाटील यांनी जीवनविद्या मिशनचे तत्त्वज्ञान आत्मसात करून केलेल्या सामाजिक कार्याचा सविस्तर उल्लेख करून त्यांचे कौतुक व अभिनंदन केले. यावेळी डॉक्टर सुभाष पाटील यांनीही पुरस्कार दिल्याबद्दल आपल्या भाषणातून जीवनविद्या मिशनचे आभार मानले.
क्षण जीवनविद्या कार्यासाठी देत आहेत. अशा नामधारकांच्या कार्याचा सन्मान हा जीवन गौरव पुरस्कार देऊन करण्यासाठी जीवनविद्या मिशनला अतिशय आनंद होत आहे. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आजच्या पहिल्या जीवन गौरव पुरस्काराच्या सन्मानकर्ते यांना.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
नामधारक, ट्रस्टीज आणि टेक्निकल टीम या सर्वांना माझा नमस्कार. खरं म्हणजे मी पण जेव्हा दादांचा मला फोन आला की तुम्हाला पुरस्कार द्यायचा आहे, मी खूप भारावून गेलो. मला तिथेच डोळ्यात पाणी आलं आणि माझे शब्दच फुटेना, असंच काही झालं माझ्या मनामध्ये. कार्याची पावती मिळणं हे फार एक मोठं भाग्य असतं. सगळं झेलायला खरं सांगतो, त्या काळात फार आपल्याला बाहेर जाऊन काम कार्य, मुंबईमध्ये कार्य खूप होतं पण बाहेर जाऊन कार्य हे खूप अवघड होतं त्यावेळेला. आणि मी एक डॉक्टर होतो आणि डॉक्टर मी जीवनविद्येत आलो त्यावेळेला डॉक्टरी खूपच कमी होते आणि त्यामुळे सद्गुरूंना नेहमी वाटायचं की डॉक्टर, सुशिक्षित इंजिनियर वगैरे इथे असले, जीवनविद्येमध्ये आले तर जीवनविद्येचा प्रचार प्रसार खूप चांगला होईल. त्यामुळं डॉक्टरांना खूप आनंद झाला की डॉक्टर आपल्यामध्ये एक अनुग्रह घेऊन आले, हा त्यांचा खूप एक आनंद वाटायचा. आणि त्याला आम्ही तसंच उत्तरही चांगलं दिलं कार्याचं स्वरूप ठेवून. तुम्हाला सांगतो, खूप कमी लोक असायचे याला कार्याला आणि त्यांना घेऊन घरोघर प्रचार करायचा, प्रसार करायचा. दोन हजार साली आम्ही एक मोठा उत्सव घेतला सांगलीमध्ये आणि त्यावेळेला गावोगावी घेऊन जाऊन प्रचार केले आणि त्यावेळेला लोकांना गोळा करायचं, त्यांच्या पुढे एक प्रबोधन ठेवायचं आणि आम्ही कार्यक्रम घेतोय सांगायचं. असं करून आम्ही दोन हजार साली जवळजवळ पन्नास एक हजारपेक्षा जास्त लोकांना एकत्र केलं आणि तीन दिवसांचा सद्गुरूंचा कार्यक्रम तिथे केला. आणि त्यानंतर मग आम्ही काही मागे राहिलो नाही आणि हे कार्य उत्तरोत्तर वाढत गेलं. पण हे सगळं कार्य होत असताना एक वास्तूची गरज आहे असे आम्हालाही वाटायचं आणि वास्तू असल्याशिवाय कार्याला चांगलं रूप येत नाही. मग आम्ही त्यावेळेला काय होतं, बेसिक कोर्स, ॲडव्हान्स कोर्स बाहेर घेतले जायचे.
बोलत नाही, एवढे लोक येत असतात कारण त्यांच्या हाताला सक्सेस आहे. का ते मी मग सांगतो. त्यांच्या हाताला सक्सेस आहे, त्यांचं नॉलेज सॉलिड आहे. ते एम डीला गोल्ड मेडलिस्ट होते, गोल्ड मेडलिस्ट. ते सुद्धा मुंबईच्या हॉस्पिटल, के एम ना, जे जे हॉस्पिटलमधनं त्यांनी एम बी बी एस केलं आणि एम डीला ते गोल्ड मेडलिस्ट होते. खरं म्हणजे असे गायनाकोलॉजिस्ट जे असतात ना, ते मुंबईमध्ये खूप चालतं ना सगळं, आणि गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर खरं त्यांनी इथे राहायला पाहिजे होतं, पण त्यांनी ठरवलं आपण आपल्या गावीच राहायचं आणि ते सांगलीला राहून त्यांनी तिथे आपलं स्वतःचं हॉस्पिटल बांधलं. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांनी वेस्टर्न महाराष्ट्र म्हणतात ना, तिकडच्या लोकांना ह्याचा फायदा झाला. कळलं ना? त्यांचं त्यांचं नॉलेज एवढं आहे ना की त्यांच्या हातात केस गेली की समजायचं ती सक्सेस होणारच, किती कठीण कुठली गोष्ट असली. म्हणून आम्ही सुद्धा काय करतो, आमच्याकडे कोणाचा काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही निदान तुम्हाला सांगलीला जाता येत नाही तर निदान एक फोन करून त्यांना रिपोर्ट पाठवा. आणि ते एवढे चांगले म्हणजे सज्जन म्हणतात ना असे आहेत की कोणाचाही प्रॉब्लेम ते घेतात, त्यांना आपला ॲडवाईस देतात, सगळं काही करतात. त्यामुळे professionally he is at the top, समजलं ना, एकदम टॉप.